नमस्कार मित्रांनो, मी आहे Prathamesh Aryamane आणि आज आम्ही आलो होतो अक्कलकोटला. अक्कलकोटवरनं आम्ही तुळजाभवानीचं मातेचं आम्ही दर्शन घेतलं आणि महाराष्ट्रामध्ये फेमस असं जे हॉटेल आहे हॉटेल भाग्यश्री, मडकेदादाचं, नागेश मडकेदादाचं, तर त्या हॉटेलला आम्ही चाललो आहे. आता आम्ही दोन मिनिटात तिकडे पोहोचू, बघूया. खूप आशा आणि अपेक्षेच्या घेऊन आम्ही इकडे आलो होतो. आपल्या मार्गापासून थोडंसं वेगळं आलो होतो, हॉटेल भाग्यश्री. पण आज नेमकं हॉटेल भाग्यश्री बंद आहे, तर काय करायचं आता? मी पाचशे किलोमीटर लांब आलोय, पण हॉटेल भाग्यश्री बंद आहे. हॉटेल भाग्यश्री बघा, हा आहे भाग्यश्री हॉटेलचा एरिया आहे, हॉटेल भाग्यश्री. हॉटेल भाग्यश्रीसाठी आम्ही जेवणासाठी खास इकडे आलो होतो, पण आज दादाची इथं फॉर्च्युनर दिसते. ही फॉर्च्युनर आहे आणि हे हॉटेल आहे, पण आम्ही आज आलो होतो, संडे आहे, आज रविवार आहे. तारीख किती आहे गौरी?
तेवीस.
तेवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पण हॉटेल भाग्यश्री बंद आहे. मी गुहागर रत्नागिरीवरून आलेलो आहे आमच्या फॅमिली सकट, खास जेवणासाठी. उलट्या दिशेने आलो. सोलापूरला चाललो होतो, तुळजाभवानी किंवा तुळजापूरवरनं सोलापूरला चाललो होतो, पण उलट्या दिशेने किती किलोमीटर आलो आलो आपण? दहा
हम्म दहा.
दहा किलोमीटर साधारण आम्ही आलो, सात आठ किलोमीटर तर नक्की आहे. आणि आल्यानंतर दादाने आज हॉटेलच बंद ठेवलंय. काय करायचं आता? रील बघून आलो होतो, पण काय उपयोग नाही. Thank you. Next time कधी येऊ त्यावेळेला आम्ही नक्की या ठिकाणी जेवायला येऊ. धन्यवाद.